सेनेने तुम्हाला उद्ध्वस्त केलं. सांगोल्याच्या जनतेची ताकदी कुणाला ऐकणार नाही. सांगोल्याच्या जनतेचा कधीही अंदाज करू नका, अहंकार कुणी बाळगू नका, गर्वानं बोलू नका. उद्या राहायचं आहे का नाही, कुणाला भाषा वापरताय? लगा दीपक आबा, तू पाचशे फोन तुझा आहे तर रेकॉर्ड माझ्याकडे. उद्या गावात राहायचं आहे नाही, बाग नीट वाग, काय करतोय बापू संग फोटो कसा तुझा बघून घे, याद राखला का काय? तुझं गाव जावळा, माझं गाव महूद, बाबासाहेबाचं पेनूर, आणि दादागिरी करताय सांगोल्या. का माणुसकीनं माणसं आहे ती बरं ना तर आबा एका दिवशी जर पिटली सोडकून तुला जवळ्याला मला मौदाला आणि बाबासाहेबाला पेनूर दाखवते आणि बसा बोंबलत बरं. मायानं राहा, गोड बोला, सगळ्याला आपलं तू माझा मी माझा म्हणा. सगळी माणसं मोठी आहे ती लक्ष्मी आज असते उद्या नसती. तिचा खेळ लय मोठा आहे, तिचा खेळ काय बारका नाही. कवा येईल कुणाकडे कुठनं कधी निघून जाईल सांगता येत नाही. जीवनात तुमच्या बरोबर काय जाणार आहे, जीवनात तुमच्या बरोबर जाणार आहे सत्व फक्त बरोबर जाणार. या मतदारांनी मतदान केलं, विजयी तुम्ही झाला असाल, पण मी खात्रीने या ठिकाणी सांगतो तुम्हा सर्वांना, ज्याने ज्याने धनुष्यबाण दाबला त्यांना त्यांना स्वर्गातच उद्या जागा आहे, नरकात तुम्हाला देव घेत नाही. स्वर्गात सगळी गेल्याशिवाय तुम्ही राहत नाही. आणि ह्यांचं गाड्यांचं जे पांगुळ गाड्यां कुठं फुगण बिगन होतं काय रे, नाही त्यात राम नाही तुमच्यात राहील. असलं जर पुढारपण करायचं माझ्या वाट्याला आलास तर आई शपथ मी सांगतो, एंड्रीची बाटली नाही तर फास घेऊन मिळलो जगायलाच नको म्हणलं असतं. असलं हे काय जगणं झालं का? काय पद असते पद, आम्ही आमदार क्या भोगले आणि आमच्यासारखे रुबाबशीर आमदारकी भोगाय सात जन्म घ्यायला लागतात.